हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी madhuri पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदीच मनापासून सगळ्याचं स्वागत करते. तर आज आपण आपलं दुपारपासून ते रात्रीपर्यंतचं रुटिन बघणार आहोत. तर तुम्हाला बघायला आवडेल ना? आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 4:30-5. तर संध्याकाळच्या कामाला सुरुवात झाली. तर सगळ्यात आधी मी इथे सुकलेले कपडे काढून घेते आणि दुपारी आमचं उशिराचं जेवण असते, तर मी जेवल्यानंतर भांडे घासत नाही. काय असतील ते संध्याकाळी 4-5ला जेव्हा संध्याकाळची कामं करते त्यावेळेस भांडे घासते. तर कपडे सुकले होते, कपडे काढले, फोल्ड करून ठेवले, बेडसुद्धा नीट करून घेतला. याच्यानंतर घासायचे वगैरे भांडे असतील ते भांडे घासायला काढून ठेवते. त्याच्यानंतर घरातून झाडू मारून घेते, त्याच्यानंतर भांडे घासते. म्हणजे संध्याकाळची कंप्लीट कामं झाली. उरला तो फक्त संध्याकाळचा स्वयंपाक. तर मुलांना घेऊन बाहेर थोडंसं फिरून घ्यायचं, वॉकिंग करून घ्यायचं, मुलं खेळतात ते आपण बघायचं. आता बघा संध्याकाळचं वातावरण किती छान दिसतो आणि असं दृश्य फक्त आणि फक्त गावखेड्यामध्येच बघायला मिळतं. बैलबंडी जाते आहे आणि दिवस पण आता मावळतो आहे. तर खूप छान असं वातावरण दिसतो संध्याकाळचं. आणि ह्याच वेळेला आईस्क्रीमवाले दादा गेले, तर रुद्रांशचं लक्ष गेलं तिकडे. तर त्याला तर आईस्क्रीम प्रचंड आवडते. मग ती कोनची असो, डब्याची असो की ही बर्फाची कांडी असो, त्याला खूप प्रचंड जास्त प्रमाणामध्ये आवडते. तर मी बोलवलं त्यांना, तर त्यांच्याकडून सगळ्यांनी मग घेऊन घेतलं.
रुद्रांश तो कोणवाल्या खाते बाबा.
आता वरती जे आमचे घरमालक आहेत त्यांच्या इकडे पण 4-5 मुलं आहेत, त्यांनी पण घेतलं, आम्ही पण घेतलं.
आम्ही डब्यावाले आणतात आमच्यासाठी 10-10 रुपयाचे.
आणि ती भाडेकरू ताई आहे तिने पण आईस्क्रीम घेतली. म्हणजे सगळ्यांनी बर्फाचा आनंद घेतला. आता झाली संध्याकाळ, सगळ्यांचीच दिवाबत्ती लावायची वेळ झाली आणि संध्याकाळपर्यंत मुलं अंधार पडेपर्यंत मुलं खेळतात. रुद्रांशला आता घरात आणलं, त्याचे हातपाय धुवून दिले, मी सुद्धा फ्रेश झाली थोडंसं. आणि आता दिवाबत्ती लावून घ्यायची. आता बघा मी तुळशीचं झाड लावलं ना इथे मागच्या साईडला, तर खिडकीवर ठेवलं आणि तिथेच मी तुळशीजवळ दिवा ठेवते. आणि आत्ता मला छान वाटतं. इतके दिवस दिवा न लावता असं राहत होतो ना, बरोबर वाटत नव्हतं, पण आता खूप छान वाटते तुळशीजवळ. एक तुळशीजवळ दिवा लावायची आपली प्रत्येक गृहिणीची सवय झाली आहे. मग गृहिणी असो मुलगी असो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकच जण तुळशीजवळ दिवा ठेवल्याशिवाय त्यांची संध्याकाळ होत नाही. बऱ्याच दिवसानंतर मोमोज आणायला सांगितली, तर रुद्रांशच्या पप्पांनी मोमोज आणले. पनीर मोमोज होते आणि काही व्हेज मोमोजसुद्धा होते. म्हणजे मोमोज मला छान म्हणजे खूप आवडतात मोमोजसुद्धा. जसं चटपटीत काही असेल ना मला जास्त आवडते. असं गोड पदार्थ नाही आवडत, अजिबात नाही आवडत गोड पदार्थ. अशी जिलेबी वगैरे मी खाऊन टाकेन एक दोन असं, पण असं पोट भरून नाही खात गोड. पण असे चटपटे असतील, तिखट स्पायसी असेल ना, तर मला खूपच जास्त आवडते. इथे आणलं मोमोज पण कोणीच खाल्लं नाही. रुद्रांश तर खातच नाही, थोडंफार एखाद घास खाल्लं तर खाल्लं, ते पण सगळी त्याच्यातली ते मसाला वगैरे काढून खात होतो. यांनी पण नाही खाल्लं, तर मग सगळे मोमोज मीच खाल्ले. आणि मी काही मग रात्री जेवली नाही, म्हणजे पूर्ण प्लेट होतं मोमोज आणि त्याच्यानेच पोट भरून गेलं. आणि संध्याकाळी याचा माझी एक सवय झाली आहे, मी लवकर जेवते. जरा उशीर झाला ना 8च्या नंतर वगैरे मी अशी जेवतच नाही. इथे गावाला गेली तर वेगळी गोष्ट आहे, पण इथे असताना मी 8च्या नंतर किंवा तिकडे जेवतच नाही, 8च्या आधीच जेवून घेते. यांनी आणले होते मासे, तर माशाच्याच भाजीची तयारी करते. तर फ्रेश ताजे वैनगंगा नदीतले मासे आहेत आणि बऱ्याचदा आता आम्ही माशाची भाजी खातो, कारण इकडे ताजे ताजे मासे मिळतात. त्याच्यामुळे आमच्याकडे ना ताजे ताजेच मासे मिळतात, तलावातले किंवा नदीतले, पण ताजेच मासे मिळतात, बर्फातले वगैरे अजिबात मिळत नाही. नदीमध्ये वाळू असते आणि माशांना वाळू चिकटलेली असते, त्याच्यामुळे 4-5 पाण्याने मासे स्वच्छ धुवून घ्यायचे. मला तर काही एवढं स्वच्छ धुता येत नाही, तर रुद्रांशचे पप्पाच मासे स्वच्छ धुवून देतात. तोपर्यंत मी मसाला करून ठेवली. तर काही माशाचे पीस फ्राय करणार खायला, 4-5 माशाचे पीस फ्राय करणार खायला आणि बाकीच्यांची भाजी करणार. तर भाजी मला दुसऱ्यांनासुद्धा थोडंसं डबा पाठवायचा आहे, द्यायचे आहे, त्याच्यामुळे मासेसुद्धा जरा जास्त आणले यांनी. मी करते इथे स्वयंपाकाची तयारी आणि रुद्रांशला मधातच खायचे आहेत आक्षा, तर त्याच्यासाठी लसणाच्या पानाचे आक्षा करते. ह्या वर्षी रुद्रांशला आक्षा खूपच जास्त प्रमाणामध्ये आवडल्या आणि बऱ्याचदा खाल्लं. मागच्या वर्षी तर अजिबात तोंडात टाकलं नव्हतं, पण ह्या वर्षी 4-5 दिवस निघाले की बस त्याला आक्षे खायच्या असतात. जसे आधी त्याला 2-4 दिवसानंतर डोसे खायचे राहत होते, त्याचप्रमाणे आता रुद्रांशला जास्त आक्षांची आठवण येते. तर तो पीठ तयार करूनच ठेवला होता, तर ते आक्षा करून देते, म्हणजे आज मी तो पीठ पण संपला.
काय खायचं आहे तुला? आपसी खायची आहे. आतापर्यंत माझी आता फ्राय करून होत होती ना फिश, आता बघ किती पसारा झाला आहे किचन ओट्यावर. रुद्रांशला ना ह्या वर्षी सगळ्यात जास्त अक्षा आवडतात. एकतर पानं पण आता इथे जवळ मिळत नाही, कोणाला पण मागावं लागतं. मागच्या वर्षी मी स्वतः लावले होते तर खात नव्हता, आणि ह्या वर्षी बघा आता मला याला त्याला मागावं लागतं. याला अक्षी खायची असते, असू दे पण हेल्दीच आहे लसणाच्या पानाची अक्षी. इकडे ठेवला आहे भात. मी आता भाजी करत होती, याला म्हणजे झोपून जातो ना लवकर, तर याच्या घाईनी करत होती, पण आता याला आक्षी खायची आहे तर आक्षी खाणार. तिथे नाही, तिथे छोटी प्लेट आहे, घे जा जा आता तुझ्या.
गावखेड्यामध्ये बरेच लोक 7 वाजेपर्यंत जेवण करून घेतात आणि मी आता 7 वाजले आणि मी स्वयंपाक करते आणि चहासुद्धा ठेवला. तर आता ही चहाची टायमिंग आहे आमची, म्हणजे कसं रुद्रांशचे पप्पा येतात त्याच्यानंतरच मी चहा ठेवते. मी माझ्यासाठी एकटीसाठी कधीच चहा ठेवत नाही. सगळेच मासे मी फ्राय करून घेतले आणि फ्राय केलेल्या माशांची भाजी खूप छान वाटते. आजकाल मी तशाच पद्धतीने करते आणि चविष्टसुद्धा वाटते. आता प्रत्येकाची भाजी करायची वेगवेगळी पद्धत असते. तर फ्राय तर करून झाले, मसालासुद्धा सगळं शिजवायला ठेवला. तर मसाले छान शिजू द्यायचे तेव्हाच भाज्या टेस्टी वाटतात. तर मसाले मी शिजवायला ठेवली, तर मसाले मंद गॅसवर शिजता आहेत तोपर्यंत मी पीठ मळून घेते.
4-5 चपात्या टाकायच्या आहेत मला, तर तो पीठसुद्धा माझा मळून होऊन जातो. तर अशा झटपट आपला कमीत कमी वेळेमध्ये स्वयंपाक होतो, नाहीतर एकच वस्तू किंवा एकच पदार्थ बनवण्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो. तर थोडंसं असं आपण जरा मॅनेजमेंट केलं तर आपलं कामसुद्धा लवकर होतं. तर बघा माझं पीठ पण मळून झालं आणि इकडे मसालेसुद्धा मस्त भाजीतले शिजतात. तर अद्रक लसूणची पेस्ट, कांद्याची पेस्ट आणि टमाटरची पण प्युरी केली मी, ते टाकलं. आणि जे आपले डेलीचे मसाले आहेत, तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, जे मी गरम मसाला तर घरीच केलेला होता तो गरम मसाला आणि एव्हरेस्टचं थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे. तर हे घरी केलेलेच मी मसाले टाकते आणि मी भाज्यांमध्ये ना मसाल्याचा कमीच वापर करते, यांना पण मसाले काही जास्त आवडत नाही त्याच्यामुळे. तर मस्त अशी मच्छीची छान अशी मस्त चमचमीत अशी भाजी केली. तर मसाले शिजले, त्याच्यानंतर मला पाहिजे तेवढं मी पाणी, गरम पाणी ओतलं. आणि नॉनव्हेजच्या भाज्यांमध्ये ना एका पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवायचं करायला आणि तो गरम पाणीच ओतायचं, तर भाज्यांची चवसुद्धा छान वाटते. इथे जेवणसुद्धा झालं. तर यांना जेवायला वाढली मी, मी तर काही जेवली नाही, संध्याकाळी पोट भरून मोमोज वगैरे खाल्ले त्यामुळे. आणि इथली जी खिडकीवर मी चहापत्ती, मसाल्याचे डबे वगैरे ठेवते, तर ते हात लागी ते सुद्धा स्वच्छ करून घेतलं. ज्यावेळेस मी फिशची भाजी करत होती त्यावेळेस सगळं असं उडत होतं ना भिंतीवर, फ्राय करताना तेलाचे सिट्टे उडतात, तर भिंत टाईल्स वगैरे सगळे घासली, ओटासुद्धा स्वच्छ केला. तर ते खिडकीवरचे पेपर बदलवले, ते पण घासले आणि गॅस ओटा क्लीन केला छान असा. रात्रीचेच मी भांडे घासले, तर लायटरलासुद्धा स्वच्छ केला. बघा लायटरला सारखं सारखं हात लावून तेल वगैरे उडवून चिकटपणा येतो, तर ते सुद्धा स्वच्छ केले. तर असं झालं माझं एकदम किचन टकाटक, एकदम स्वच्छ, अगदी मस्त. आता उद्या सकाळी आपल्याला किचनमध्ये आल्याबरोबर किती छान वाटेल की आपलं किचन ओटा किती स्वच्छ आहे हे बघून खूप छान वाटेल. तर अशा प्रकारे मी रात्रीचं माझं रुटीन असते. तुम्हाला एक सांगते मी, मी जेव्हा पण स्वयंपाक करते थोडं पण असं काही उडालं किंवा काही सांडलं तर मी लगेचच हातासरशी पुसून काढते. मला ते असं खूप सारा पसारा करून ठेवायचं, एकदम घाण करून ठेवायची, नंतर पुसत बसायची, असं मला अजिबात नाही आवडत. थोडं पण असं काही लागलं की मी लगेच एक कापड घेते, हातासरशी कापडच असते माझ्या, मी पुसून घेते. म्हणजे आपल्याला पण बघताना चांगलं वाटते आणि असं वाटत नाही की अरे बापरे किती माझं किचन अस्वच्छ दिसते, किती स्वच्छ करावं लागेल, मला खूप स्वच्छता करावी लागेल, असं वाटत नाही. मी माझा किचन ओटा स्वच्छ केला अगदी चकाचक आणि त्याचबरोबर लायटरसुद्धा स्वच्छ केला. तर हा लायटर ना माझ्याकडे आता जवळपास 2 वर्ष झाले आणि एकच लायटर आहे माझ्याकडे, अजिबात बिघडला नाही, लायटर पण चांगला निघाला. आणि लायटरची पण स्वच्छता करत राहायचं, खूप असं चिकटपणा येतो, आपण सारखं सारखं हात धरतो तर.
तर मी तर अशी स्वच्छता करते, ते घाणपणा मला बघवत नाही. आणि माझं असं नाही, मला असं जेव्हा वाटलं ना स्वच्छ करायचं तर मग ती रात्रीचं असो, संध्याकाळचं असो किंवा दुपारचं असो, माझ्या डोळ्यासमोर असं स्वच्छ दिसलं तर मी स्वच्छ तर मग ताईंनो, मैत्रिणींनो, व्हिडिओ बराच असा लांब होणार आहे आणि झाला आहे, तर इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते.
चला.
तर बऱ्याच वेळा काय होते, आपण व्हिडिओ बघतो पण सबस्क्राईब करत नाही, विसरून जातो. तर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, नमस्कार, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.